सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहराच्या गुन्हेगारीचा आलेख वाढला असताना ती गुन्हेगारी कमी व्हावी या अनुषंगानं Nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आज 24 फेब्रुवारी रोजी नागरिक पोलीस संवाद वाढावा, नागरिकांना येणाऱ्या अडचणी जाणून घ्याव्यात यासाठी Nashik शहरातील 35 जॉगिंग ट्रॅकवर तब्बल 78 पोलीस अधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे. त्याच अनुषंगानं पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील जॉगिंग ट्रॅकवर सकाळी 7 वाजता हजर होऊन तेथील नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसेच गुन्हे घडत असताना नागरिकांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन देखील यावेळी करण्यात आलं. या उपक्रमाचे नागरिकांकडून देखील स्वागत करण्यात आलं आणि या उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील लाभत असल्याचं पाहायला मिळालं. यातून नागरिकांनी देखील पोलिसांचे या नवीन सुरू झालेल्या या उपक्रमाबद्दल आभार देखील मानले.
या ठिकाणी देवळाली कॅम्पच्या बाळासाहेब ठाकरे स्टेडियमवर आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या रोजच्या रुटीनप्रमाणे आम्ही रनिंग, जॉगिंग वगैरे, व्यायाम वगैरे या ठिकाणी आम्ही करत असतो. आणि त्यामध्ये देवळाली कॅम्पचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक साहेब या ठिकाणी, PC साहेब या ठिकाणचा त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या सहकाऱ्यांसोबत मी देवळाली कॅम्पकरांच्या वतीने PC साहेबांचं या ठिकाणी स्वागत करतो ग्राउंडवर. सांगायचं तात्पर्य असं की गेल्या 16-17 वर्षामध्ये आम्ही कधीच कुठल्या पोलीस प्रशासनाला किंवा कोणाला बघितलं नाही या ठिकाणी नागरिकांची दखल घेताना. आज या बाळासाहेब ठाकरे स्टेडियमवर PC साहेबांनी स्वतः येऊन इथं या ठिकाणी नागरिकांची, व्यायाम करणाऱ्यांची विचारपूस केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना साहेबांनी, कमिशनर साहेबांनी पूर्ण जिल्हाभरात त्यांनी आदेश पाठवले की नागरिकांना कुठली अडीअडचण असेल किंवा नसेल त्यांची तुम्ही विचारपूस करून त्यांना कळवायला सांगितलं. तर आम्ही 16-17 वर्षापासून या ठिकाणी ग्राउंडमध्ये सराव करतो आणि नागरिकांना म्हणा, आम्हाला तर इतकं दिलासा भेटलेला आहे की या ठिकाणी कोणीतरी जबाबदार व्यक्ती येऊन नागरिकांची दखल घेत आहे. तर आम्हाला हा दिलासा भेटला आहे की आता याच्यानंतर पी साहेबांनी आम्हाला स्वतः सांगितलं नागरिकांना का आता याच्यानंतर जे पण कुठे अनुचित प्रकार घडत होते याच्यानंतर घडणार नाही, हा दिलासा भेटला. आणि CP साहेबांचा आम्ही मनापासून आभार मानतो की नागरिकांवर त्यांचं नियंत्रण आहे का नागरिक कसे सुरक्षित राहतील आणि स्पेशल म्हणजे महिला वर्ग जे काहीतरी बनायला निघाले, काहीतरी त्यांचं भवितव्य घडवायला निघाले, त्यांना एक दिलासा भेटलेला आहे. आणि मी CP साहेबांचा पुन्हा एकदा परत आभार मानतो.
मी दररोज जॉगिंग ट्रॅकला येतो, परंतु आज अचानक इथे पोलिसांचा ताफा दिसला आणि काही पोलीस अधिकारी आणि काही पोलीस कर्मचारी दिसले आणि काही वेगळं काही अघटित घडलं की काय असं वाटलं.
परंतु तिथे जवळ गेल्यावर असं कळालं की पोलीस नागरिक सुसंवाद असा तिथे बोर्ड होता आणि त्यांनी नागरिकांशी सुसंवाद साधलेला आहे. नागरिकांनी सुद्धा स्वतःहून त्यांच्याशी सुसंवाद साधलेला आहे. आणि अचानक कसं घडलं हा एक प्रश्न मनात पडला. कदाचित काही घटना घडली असेल, कुठे काही गैरप्रकार घडले असतील, विशेष करून जॉगिंग ट्रॅकच्या संदर्भात काही जर झालं असेल, काही नागरिक मुलं मुले किंवा काहींनी जर काही गडबड केली असेल तर अशी काही चौकशी करायला आली की काय, किंवा इथून पुढे काही तशा घटना घडू नये त्याच्या आगाऊ काही ते चौकशी करतायत किंवा माहिती घेत आहेत असा तो भाग दिसून आला. पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यावर खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी आपल्याशी माहिती दिली. विशेष करून 100 नंबर तुम्ही एनी टाईम डायल करू शकता. महिलांना मुलींना जर अडचण असेल तर 112 नंबर डायल करून तुमच्याजवळ 2 मिनिटात तत्काळ कोणताही पोलीस अधिकारी पोहोचेल आणि तुम्हाला अडचणीत असेल तर जरूर मदत करेल अशी माहिती दिली. तर अशा पद्धतीनं जे काही पोलीस नागरिक संवाद या जॉगिंग ट्रॅकवर, शिखरेवाडीच्या जॉगिंग ट्रॅकवर साधला गेला आहे त्याबद्दल मी पोलिसांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. विशेष करून एक जागरिक नागरिक म्हणून पोलीस विभागाचं अभिनंदन करतो आणि इतर काही अडचणी असतील तर त्या जरूर पोलिसांशी शेअर करून त्यांच्याकडून माहिती घेऊया.
दरम्यान उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील शिकरेवाडी मैदान, जॉगिंग ट्रॅक परिसर व मुक्तिधाम मागे असलेल्या मनपा शाळा क्रमांक 125चे मैदान आदी ठिकाणची आहेत. या ठिकाणी देखील सकाळी 7 वाजता पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी स्थानिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. Nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून Nashik शहरात पोलीस नागरिक संवाद हा महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवण्यात येतोय. यात Nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सकाळी स्वतः गोल क्लब मैदानावर देखील जनतेशी संवाद साधलाय, तर दुसरीकडे उपायुक्त मोनिका राऊत यांनी उपनगर परिसरातील शिकरेवाडी मैदानावर जनतेशी संवाद साधला. मोनिका राऊत यांनी जनतेशी संवाद साधून त्यांना आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी पोलीस यांच्या दलांच्या वतीने उपलब्ध केलेल्या विविध टोल फ्री नंबरची माहिती दिली व पोलीस दलाच्या वतीने जनतेला पुरवल्या जाणाऱ्या महत्त्वपूर्ण सेवांची माहिती देत त्यांना सजग राहून संकटसमयी घाबरून न जाता पोलिसांना संपर्क करण्याच्या देखील सूचना केल्या. जागर जनस्थानसाठी संदीप नवसेसह भूषण जैन, Nashik.